लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. काला म्हणजेच हे पूर्णत्वाचे प्रतीक. हरिभक्त परायण नवनाथ कुंभार. काल्याचे कीर्तन व महाप्रसाद. ढगेवाडीत पारायण सप्ताहाची सांगता. केवळ चिरमुरे आणि दही घालून काला होत नाही, तर त्याला देवाचा वस्तुरूपी प्रसाद आणि संतांचा शब्दरूपी प्रसाद हे दोन्ही एकत्र आल्याशिवाय काला झाला असे होतच नाही. ढगेवाडी येथे मुख्य प्रवर्तक कैलासवासी चंपाबाई आनंदा कायंगडे यांच्या संकल्पनेतून व त्यागातून आणि कार्यवाहक भानदास रामचंद्र माने आबा यांच्या कुशल नेतृत्व व मार्गदर्शनाखाली ढगेवाडी येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला असून व्यासपीठ चालक मांगलेचे हरिभक्त परायण नवनाथ महाराज कुंभार यांचे काल्याचे कीर्तन व गावातून भव्य दिंडी सोहळा महाप्रसाद होऊन पारायणाची सांगता झाली. जाकराईवाडीचे हरिभक्त परायण शुभम गायकवाड, शिराळाचे हरी कदम, पेठचे अमोल देशमाने, जुने खेडचे सुरेश कदम, वशीचे देवदास सुतार यांची प्रवचन सेवा तसेच माणिकवाडीचे बालकीर्तनकार सोहम खोत, चिखलवाडीचे सर्जेराव सावंत, बावचीचे शिवाजी पवार, गर्जनचे संभाजी चव्हाण, हेरवाडचे ज्ञानेश्वर माने, आरळेचे नामदेव पाटील यांची कीर्तन सेवा तसेच व्यासपीठ चालक नामदेव महाराज कुंभार यांचे काल्याचे कीर्तन झाले. पारायणाचे सात दिवस नित्यनियमाचे कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने पार पडलेच. त्याचबरोबर पहिल्या दिवशी बालकीर्तनकार हरिभक्त परायण सोहम खोत याचे कीर्तन तसेच सहाव्या दिवशी सायंकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. हे या पारायणाचे आकर्षण ठरले. तर ढगेवाडी हे वाळवा तालुक्यातील शंभर दीडशे कुटुंबांचे छोटेसे खेडेगाव. या गावात गेली सात वर्ष झाली पारायण सोहळा पार पडत असून प्रतिवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत. गटतट बाजूला ठेवून संपूर्ण गावागावातील महिला, मुलं, मुली, तरुण, युवक मंडळी, आबालवृद्ध एकत्र येऊन प्रतिवर्षी पारायणाचा आनंद उत्सव साजरा करतात. प्रतिवर्षी वेगवेगळे प्रवचनकार व कीर्तनकार ढगेवाडी येथे पारायण सोहळ्यामध्ये प्रबोधन करण्यास, मार्गदर्शन करण्यास आल्यानंतर इतर गावांपेक्षा ढगेवाडी येथील पारायण आदर्श असल्याचे सांगतात.
ढगेवाडीसारख्या छोट्याशा खेडेगावात पारायणाचे सात दिवस पहाटे चार ते सहा काकड आरती असते. या आरतीला शंभरहून जास्त महिला येत असतात व सात ते अकरा ज्ञानेश्वरी ग्रंथाचे वाचन असते. यावेळी महिला, मुलं, मुली शंभर ते दीडशे वाचक बसत असतात. ही एक ह्या पारायणाची कौतुकाची बाब आहे. यावर्षी श्री पालकेश्वर पारायण मंडळाच्या वतीने एकशे वीस महिलांना साडी पीस देऊन सन्मान करण्याचा उपक्रम राबवण्यात आला. ढगेवाडीहून प्रतिनिधी प्रकाश सादळे यांची माहिती.